तर मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत डोलीचा मावरा म्हणजे मांदेल. सध्या मांदेलचा सीझन आहे, त्याच्यामुळे मांदेल डोली भरून भरून मांदेल सोबत शिंगाळ्या mandeli Bombil थोडे कमी आहेत. बघताय मांदेलान भरलेला खोला सोबत Shingali, ढोमे आणि Bombil आणि भयंकर विषारी समुद्रातला साप. 2 महिन्यानंतर डोलीला सुरुवात, त्यामुळे डोली भरून मांदेल, डोली भरून मावरा. डोली खेचताना अक्षरशः बापे यांचे हाल. आणि समोर बघताय मावऱ्याची रास सुरुवातीलाच म्हणजे खाडीतच यायला लागला होड्या भरून मावरा. तर नमस्कार मंडळी, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं चॅनलमध्ये स्वागत करतोय. तर आज जाम लोक डोलीवर. ड्रायव्हर तिकडे समोर आहे ना, समोर आपल्या तिकडे डोली आहे. चला आता आपल्या डोलींचा पहिल्या डोलींचा बॉय आलाय, सुरुवात केली डोली खेचायला. तो 551चा 500 काय आहे तो ना, तो आपण नंतर उलगडा करू त्याचा. मनाव नक्की नक्की मनाव उत्सुकता आहे त्याची, नक्की काय प्रकार आहे तो. चालू असलेलं उद्यान खूप मोठा आहे आणि वारा पण जास्त आहे, त्याच्यामुळे डोली खेचायला आज खूप त्रास होणार आहे. जास्त लोक आहेत त्याच्यामुळे जमून जाईल. लय जण वराला नेट पण तवराच टाकला, त्याच्यामुळे लय जड येतात. आज खाडीतला पाणी असा पूर्ण लाल झालाय, कारण जास्त पाऊस पडल्यामुळे धरणातलं पाणी सोडलं जातंय आणि नद्यांचा पाणी तो सगळा खाडीत येतंय आणि त्यालाच गोरवणी बोलतात. आणि या गोरवण्यावरच मावरा जास्त वरती चढायला येतो. चला Dol खेचायला तर केली सुरुवात. लाटा बघा लाटा, वारा जाम आहे. भरपूर मांदेल वरतीच दिसते मासानुस. चला आता आपल्या डोली खेचायला असते सुरुवात झाली. कारण समोर बघताय आता मावरा जो निघते डोलींशी त्याच्यावर पाखरं भरपूर येतात आणि मावरा आहे डोलीन, मांदेल दिसते जास्त डोलीन. आज दंबर पडणार आहे बघा, भरलाय कसा खोला, पूर्ण खोला भरलाय. हा सीझनच असतो गोरवणी झाल्यानंतर मावरा जाम परत डोलीना. तसंच आज बघताय समोर पहिलाच खोला आपला पूर्ण भरलाय. यंदाच्या सीझनचा विचार केला हो तर म्हणजे डोलीन Bombil दिसत पण नाही, नाही तर या सीझनला Bombil दंबर Bombil असते, भरपूर होड्या भरून Bombil पडतं. पण यावेळी Bombil बघायला सुद्धा नाही बघा, नुसता मांदेल, ढोमी, Shingali हेच मावरा दिसते. कलेठ दिसतात, कलेठ पण दिसतात. असं वेगळा मावरा असणार आहे आणि अक्षरशः खोला भरलाय आपला आज. पहिल्या डोलीन खोला भरून आलाय.
बघा बोचका कसला भरलाय. आता एक Dol आपली वरली, आता अजून दोन एक डोले आहेत आपल्या वडाच्या. वारा लईच आहे, जाम वारा आहे. आणि ये माणसाच्या हाताने बोट भेटली ना, एक काढली आपली, आता दुसरी Dol काढायला लागलो तिथं. आणि समोर पाऊस बघताय दंबर आलाय आणि पावसासोबत हवा पण लय आहे. तुफान आलाय, तुफान असा आलाय. बघताय समोर डोंगरावर पण दिसत असेल. आपली Dol जरा सजानं अटकली म्हणून काढायचा प्रयत्न चाललाय. ती समोरची Dol काढत होतो पण ती जरा अडकली Dol आतमध्ये आणि वड जास्त आहे, वड जास्त ती नंतर काढू, ते पुढची काढायला आहे. ह्यो आपला पहिला खोला भरलाय मांदेलन. बघा रास दंभर मांदेल आलीत पहिली. आता तोपर्यंत दुसरे Dol घेतपर्यंत निसून होईल. बघताय आपल्या डोली मस्त मोठी इचार आली आणि कवटाची असेल असं वाटतंय. मोठी असली ना का उकरून खायला लय मजा येते. पण जरा उचलताना सावकाश सावकाश उचलत जा, कारण तिचा जर तो नांगा लागला ना तर तुम्हाला विंचू चावली का वाटत राहील, ठणका मारत राहील नुसता. ते बघता एवढ्या मावऱ्यामध्ये आपल्याला एक Bombil भेटलाय. बघा एक Bombil आलाय, बघायला तरी भेटला नशीब. हे बघा एक साईडला निसाला घेतला का, एकच Dol खेचून झाली कारण बाकीचा करंट आहे त्याच्यामुळे अडकले ना अजून. तिथं ते बोया बघा दिसते समोर, ते बोयावर करंट किती आहे बघा. तोपर्यंत येऊ खाजन निसून होईल, कारण जर सगळ्या थांबलो तर इथे जागा नाही राहणार. एक साईडला आपले मित्राही लगेच खाजन निसायला सुरुवात केली, कारण आता थोडासा टाईम आहे, डोली अडकल्या, डोली आल्या नाही तो बोई आला नाही तोपर्यंत निसून तरी होईल म्हणून निसायला सुरुवात केली. ते आता परत प्रयत्न चालू केलं, अडकलेली ते करंट जास्त होतं त्याच्यामुळे येत नव्हते. तोपर्यंत इकडं पण काम झालं, झाला नाही सुरुवात. निसताना टाईम लागेल, भरपूर बांधलेलं आहे. फक्त आता आपली ती Dol आली जी निघत नव्हती निघली. मांदेल त्यान पण पक्का असेल. बघा आता किती लोक लागतात, नुसता मावरा मावरा दिसतं तुम्हाला. ही मेहनत पण बघत जा जरा. वाराव जास्त, करंट पण जास्त, त्याच्यामुळे त्रास होते डोली वाराला. मांदेल बघा, याच्यान पण मांदेल दंबर अडकलाय. वरतीच बघताय तुम्ही, वरतीच भरपूर मांदेल अडकलाय. बारीक मांदेल जास्त आहे. चौरा झारीत झारीत जरा निघल तवरा काढताना आणि तो खुलं नेतात.
हे पण डोलीचा जर विचार केला ना तर हे डोलीन पण नुसता जास्त मांदेलच दिसतंय. बाकी मावरा आहे पण बाकी मावरा एवढा नाही, पण मांदेलच जास्त आहे. भरलाय भरलाय पूर्ण भरलाय तो खोला. हे खोल्यात पण म्हणजे एवढा मांदेल आलाय ना का बघताय समोर पूर्ण खोला आपला भरलाय. पहिलाच दिवस, पहिल्याच दिवसानं आज वाटतं भरते होडी मांदेलान. आणि त्यात शिंगाल्या जास्त दिसतात, शिंगाल्या पण आहेत, Dhoma आहेत, वेगवेगळा सगळा मिक्स मावरा दिसते आज. हे बघताय एक अर्धा निसून झालाय आणि दुसरा एक आता खोला आलाय ना, त्याच्यातून तेवढ्याच आलाय ना. शिंगाल्या मोठ्या मोठ्या शिंगाल्या बघा. ऍक्च्युली तो आता यो जो खोला आहे ना तो खोला तिकडे देवाचा आहे. तर घरातले दुसरी माणसं आले निसासाठी. यो बघ, यो आता या दोन डोली एक निसलाय अर्धा तो वरती आहे, म्हणजे डोलीचा खोला वरतीच खाली करतात तिथं साईडला वर.
बस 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 आला बस.
हे बघ एक विषारी साप आलाय पतार समुद्रांचा. हे बघ हिच्या, हे बघ शेपटी कशी असते बघ हिची, पतारची दिसली ही पतार आहे, भामटे नाही हा, हे विषारी असतं. हा शेपटी बघ, ती चपटी बघ.
मगाशी बघतो तू.
तो चिवणा बघ. बघताय तिकडे आता एक साईडला काम निसा चालू आहे, दुसरा डोकं दुसरा खोला तो भरपूर आला त्याच्यामध्ये दाखवला वत्ता तुम्हाला. आणि आता परत आपण जाऊ आपला तिकडे एक खोला अजून एक Dol खेचायची आहे, तिकडे जाऊ. फक्त ही जेटी ही राजबंदर जेटी. आपली जी तिसरी Dol आहे ते तिसऱ्या डोलीचा सुद्धा बोया आलाय. मगाशी आपला भेटला नव्हता कारण बोया पुरलेला होता आणि आपला खोल्याचा बोया तुटला. आली आता आपली तिसरी पण Dol. चला शेवटची Dol आता आपली. मांदेल बघा किती अडकलाय समोर वरती जावल्या, जाम अडकलाय मांदेल. तर चकाकते कसा तो बघा समोर खोला दिसतंय, मांदेल मांदेलान भरलाय. कारण इकडं वरतीच समजला आपला, वरती भरपूर मांदेल टांगलेला त्यावेळी समजला लय असेल. मांदेल बघा, मांदेल भरलाय साप खोला.
हे सगळं खुश.
बोया कर, बोया कर बाजूला चल. पलट्या बिलट्या कर बाजू.
हे बघा पिशव्या कत्ती
बाजू तू.
कत्ती बघा, कोला कत्ती भरलाय बघा तो.
दोघ जण लागा हे चक्र लाग.
दोघा चौघाना उचला लगल, चौघाना नाही उचलाचा. बघ जोर बघा, जोर बघ, जोर बघा किती जण लागली बघा उचलाला. कोलास बघ कसा भरलाय, कोलास किती भरलाय तो. हे बघा का दिलेला आहे. आणि 5 माणसं लागली म्हणून कोला उचला ना. आता जवरी वरून होती तरी सगळी माणसं, फक्त मी एकटाच राहिलोय. बाबा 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 बाबा. हे बघ अशी बघा येते का खोला उचलाला बघा.
काय
8 माणसांशी पण मग पर्याय नाही, 2 भाग करताना आता बघताय. आता 2 भाग केलं ते खोलच आपले, कारण पर्याय नाही. खेचत नाही बोलल्यानंतर काय करणार, कारण 8 जणांना किती आहे ते, 1 2 3 6 जण आहेत, 6 जणांना खेचला नाही. बस बस चला 2 भाग केलं नाही रजनी मस्त. आता येतील बघा, एक अर्धा भागाला, अजून अर्धा भाग तिकडे आहे बघा कते आहे. डबल म्हणजे अगोदरचे जे डोळले त्याच्यापेक्षा डबल आहे, तो कला येणार आहे बघा. चला आता दुसरा एक राहिलाय अर्धा भाग, 2 आवर कसले येणार ते. चला चला तो बघा आता तो अर्धा आहे तरी अर्धा येते का बघ, कारण तो पक्का आहे दोन्ही खोलमध्ये. बघा जवरा पहिले 2 डोलीन आला ना, तवरा एक एक डोलीन, एक एक डोलीन आला. हे बघा आवरा अख्खा भरलाय 2 खोल, त्याच्यावर जास्त म्हणजे 2 डोलींचे जास्त एक एक डोलीन आला, लई झाला. आपलं जे 2 भाग केलं ते 2 भाग आता एक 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 करून वाचतान. तो बघा कत्ती एक एक भागानुच कत्ती आलाय बघा, जाम आलाय. म्हणजे जाम म्हणजे बोलते ना उचलत नव्हता एवढा आलाय. रास नुसती रास, मांदिलांची रास. आता यो तेच खोलांचा दुसरा भाग, जो 2 भाग केलं त्यांचा यो यान पण तवराच आहे. म्हणजे मागचे तवरे 2 झोलांचे आवरा, 2 डोळींचे आवरा एक डोळीन आलाय, ज्याचा 2 भाग आपण केलं नाही. बघताय समोर कती अवस्था का मधील बघा, वतला बघा सगळा रास बघताय, मावऱ्याची रास. हे बघा कसा हायकाने होडी भरून मांदेल कसा चमकते बघा, Dol बघा चमकताना, कारण अंधार पडत आलाय म्हणून Dol चमकताना ते बघताय. होडी भरून मावरा एकच एक खोलन, एकच खोलन एवढा आलाय, एकच खोला जाम भरलेला आला, भरली होडी डायरेक्ट. सगळा मांदेल कोलबी Bombil काही दिसत नाही, डोमी दिसतान. यो अर्धा निसला दिला आणि बहुतेक एक खोला तर आपण डायरेक्ट वरतीच दिला बघितला असो. आणि यो एक खोला शेवटचा खोला त्या जाम आला, एक एक खोलन, एक एक खोलन दमभर आला बघा. आता सगळी जण मस्त निसाला बसलीन, एक साईड अशी पूर्ण निसून घेतील. थोडासा अंदाज आला खेचताना, कारण डोली येत नव्हत्या. तर बघताय काकांच्या पाठीवर टी शर्ट वर, या बघितलं टी शर्ट वर मी 51,500 का काय ना नक्की मॅटर आहे हो?
हा GPS चा नंबर आहे.
GPS चा नंबर आहे का?
म्हणजे fishing ला टोलरला जातात ना.
मग तुम्ही टोरला जायचे?
नाही, ते करंजाचे मित्र आहेत ना, ते द्रोणागिरीचे यात्रेला आमचा कसं असतंय, मी त्यांच्याकडे पैसे देते, मग ते मला टी शर्ट देतात.
हा, असं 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 असं
हा, मग त्यांचा तो GPS चा नंबर आहे आणि 51,500 असा नंबर आहे.
51,500. अच्छा अच्छा अच्छा,
तर त्यांनी ते असा केला 51 चे 500.
500. Okay okay, thank you thank you. शंका होती म्हणून मी एक दिवस विचारलं तुम्हाला. निसाचं काम आता निसून जवळजवळ झालाय, भरपूर लई झाली रास. मांदेल जास्त आहे, कारण Bombil अजून काही Bombil नाही, एवढा वादळ आहे, वारा आहे, पाणी आहे, पण अजून Bombil काही समजलं नाही. मांदेल भरपूर आहे, मांदेल आहे, Dhoma आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली ना ते एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण आज भरपूर कष्ट झाले डोलीवाडाला. करंट जास्त होता, पाण्याची हाईट 4.90 होती, म्हणजे वाऱ्याचा पाणी पकडून 5 हाईट होती, फुल हायटाईट होती, त्याच्यामुळं डोलीवाडाला त्रास झाला. चला, व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.